दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
धाराशिव जिल्ह्याचे जिल्हाधिकारी माननीय कीर्ती किरण पुजार यांनी जिल्हावासियांना आपल्या शिधापत्रिकेतील सर्व सदस्यांची ई केवायसी एकतीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत तातडीनं करून घेण्याचं आवाहन केलं. यावेळी बोलताना जिल्हाधिकारी यांनी एक देश एक रेशन कार्डच्या माध्यमातून आता भारतीय नागरिकांना देशभरातून कुठूनही रेशनचा लाभ घेता येत असल्याचं सांगितलं. त्यामुळं वन नेशन वन रेशनचा लाभ घेण्याकरिता ही ई केवायसी करणं अत्यंत गरजेचं असल्याचं ते यावेळी म्हणाले. तसंच सदर प्रक्रिया ही आपल्या मोबाईलच्या सहाय्यानं करणं देखील शक्य असून त्यासाठी संबंधित मोबाईल ॲपचा वापर करण्याचं आवाहन यावेळी जिल्हाधिकारी कीर्ती किरण पुजार यांनी धाराशिववासियांना केलंय.
धाराशिव जिल्ह्यातील सर्व सन्मान्य नागरिकांना सप्रेम नमस्कार. मी कीर्ती किरण पुजार, जिल्हाधिकारी धाराशिव, तुमच्याशी बोलत आहे. जिल्हा प्रशासन, महाराष्ट्र शासन, अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभाग यांच्याकडून आपण सर्व धाराशिव जिल्ह्यातील रॅशन कार्ड धारकांना असं आवाहन करतो की आपण एकतीस मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत आपला रेशन कार्डचे कुटुंबातील सर्व सदस्यांचे ई के वाय सी करून घेणे अपेक्षित आहे. आणि एक देश एक शिधापत्रिका म्हणजे one nation one ration card असा या योजनेमध्ये आपण कुठूनही रेशन कार्डची फायदा आपण घेऊ शकता. त्यामुळे पण त्यासाठी आपण एकतीस मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत ई के वाय सी करून घेणे अभिप्रेत आहे. सो आपण जवळच्या फेअर प्राईस दुकानाला जाऊन ई के वाय सी करून घ्यावी असं मी आवाहन करतो. आणि ई के वाय सी करून घेण्यासाठी मोबाईल जे ॲप आहे, मेरा के वाय सी ॲप, या ॲप्लिकेशन डाउनलोड करून आपण ई के वाय सीसुद्धा करू.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.